Good morning everyone and welcome back to my channel. तर आज व्हिडिओची सुरुवात करूया म्हटलं, कारण की आता माझ्याकडे सध्या अपलोड करायलाच व्हिडिओ नाही आहेत, मी केलेच नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मला सॅटर्डे संडेच टाईम भेटतो काहीतरी कॉन्टेंट काहीतरी कॉन्टेंट तयार करायला, कारण की जर दररोज म्हटलं तरी आमचे 8-9 तास ऑफिसमध्येच जातात. तर मी घरी आल्यावर आम्ही इतके कंटाळलेलो असतो की आम्हाला काहीतरी करून खाऊन झोपायचं असतं, त्यामुळं काही बनवू शकत नाही आहे, व्हिडिओ शूट करू शकत नाही आहे. त्यामुळे सॅटर्डे संडे आम्ही एकदम निवांत असतो, निवांत उठतो, निवांत खातो पितो, सगळ्या गोष्टी करतो. तर आज आम्ही लवकर उठलो, कारण की मला सकाळ सकाळी जागवले आईने फोन करून, कारण की मी काल गेला होता पण तिनं उचलला नाही, मग तिनं सकाळी उठल्यावर मला कॉल केला होता. तर त्यामुळं आम्ही लवकर उठलो आहे आज. लवकर म्हटलं <laughs> तरी लवकरच उठलो आहे, मी नाही टायमिंग सांगणार, पण लवकर उठलो आहे, सकाळ सकाळी उठलो आहे. आणि ते झाल्यानंतर आम्ही मस्त केस वगैरे धुतलेत आणि आता सध्या जेवण तयार आहे. आणि आज जेवणाला स्पेशल मेन्यू आहे. ॲक्च्युली आम्ही कधी केला होता गं स्वाती आपण ती पोळी? संक्रांती दिवशी आम्ही पोळी केली होती, ती म्हणजे आपलं रताळी असतात ना, तर त्याची, कारण की आम्ही आदल्या दिवशी इथं बाजार भरतो, मार्केट आहे, तर तिथून आम्ही मस्त काकडी आणि रताळी आणलेली, कारण की शिजवून खाण्यासाठी. पण ते थोडीफार राहिलेली, कारण की आम्ही दोघीच आणि इतकं काही खाणार नव्हतो आम्ही, अर्धा किलो समथिंग काहीतरी आणलेली. तर राहिलेल्या रताळ्याची मस्त स्वातींनी पोळी केली होती, पण मी व्हिडिओच नाही बनवला, कारण की ती आपण ऑफिसमधून आल्यावर केली होती ना गं तू, तर तिनं ऑफिसमधून आल्यावर केली होती, त्यामुळं एवढं काही बनवलं नाही. पण आज आम्ही मस्त शेंगदाण्याची पोळी तयार केली आहे आणि दाखवत थांबा, एकदम स्पेशल मेन्यू आज, म्हणजे ताट भरून. <laughs> इथं बटाट्याची आमटी आहे, इथं शिमला मिरचीची भाजी आहे, बीट, चपाती आणि शेंगदाण्याची पोळी जेवायला. ॲक्च्युली आज आमचा खूप स्पेशल असा प्लॅन होता, पण तो नेहमीप्रमाणे ढासळलेला आहे, कारण की हां मग काय म्हणायचं, फ्लॉप झालेला आहे प्लॅन आमचा. ठीक आहे, असू द्या, अजून एक उद्याचा दिवस आहे, बघू उद्याच्या दिवशी आपण काहीतरी करू शकतोय. बट आमचं असं म्हणणं होतं ना की आजच जाऊया, म्हणजे उद्या आम्हाला मस्त झोपायला मिळेल, सगळ्या गोष्टी करता येतील, कारण की आज आम्ही लवकर उठून जाणार होतो. पण आता बघू काय होतंय, मी तुम्हाला सांगत नाही, <laughs> कारण की आमचा कधी पण प्लॅन कॅन्सल होऊ शकतो आहे ना. चला आता आम्ही जेवण करतो.
आज आम्हाला घराची साफसफाई करायची आहे. <laughs> कारण की आम्ही आल्यापासून, म्हणजे अगोदरच होता इथं पडदा, तो आल्यापासून उलटा आहे. ते आम्ही आल्यापासून म्हणतो की त्याला सरळ करायचं आहे, पण तो अजून काही झालेलं नाही आहे. त्यामुळे आता त्याला पण सरळ करायचं आहे. स्वाती, नक्की आजचा दिवस
जेवण करून तूच करायचं.
आजचा दिवस मावळायच्या अगोदर. सर, या जेवायला. आपण संध्याकाळी काय करूया, कुठेतरी जाऊया खायला. हम्म? आता आमचा प्लॅन बनला आहे काकांकडे जायचा, त्यामुळे आम्ही उठलोय आणि इथं मस्त स्वाती प्रोटीन्स तयार करते. काय मटकी भाजते. इथं चहा पण तयार आहे, एक मिनिट दाखवते ना. इथं चहा तयार आहे. इथं मस्त आम्ही दोन आणि आमचे कप. फायनली रेडी झालेलो आहोत आम्ही. लिफ्ट बोलवली आहे. चलो. इधर. चलो, कालचा दिवस झोपून काढला, आजचा दिवस फिरून घालवा आणि उद्या परत आहे हे चालू.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light.
हाय, Video बनवते. आमचा प्लॅन पूर्ण फ्लॉप झालाय. हिने केलाय मेन गोष्ट.
मी नाही, हिने लेट आली.
नाही, लेट आली, हिचं टायमिंग चुकलं.
हिनं मला बोललेली 3ला येणार, आली किती लेट? किती
थांब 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 थांब, इथं मी कितीला आले सांग.
I don't know.
Okay काय, आम्ही photo.
We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna.